Cadbury मध्ये किडे आले होते माहिती का? त्यावेळी ते किडे नाही आहेत त्याच्यामध्ये आणि हे चॉकलेट सेफ आहे हे सांगायला कोण आलं होतं टीव्हीवर? अमिताभ बच्चनच का आले होते? सो चॉकलेटचा कस्टमर कोण आहे पहिल्यांदा सांगा. मुलं कन्झ्युमर आहे, कस्टमर कोण आहे? पालक आहे. पालकांमध्ये पण 3-5 वर्षाची मुलं काय खातात हे कोण कंट्रोल करतं? आई की वडील? आई. आपलं कन्झ्युमर आहे 3 ते 5 वर्षाचा, म्हणजे आईचं वय काय असेल? 30. आता 30 वर्षाची इंडियन आई, हिला कोण समजावणार? म्हणून अमिताभ बच्चन. कारण ती आई जेव्हा कॉलेजमध्ये होती तेव्हा तिच्या पुस्तकावर अमिताभचा फोटो असायचा किंवा तिच्या कबोर्डवर तिचा कटआउट असायचा. त्यामुळे ते deep connection to the customer already आहे. त्याच्याऐवजी जर एक सायंटिस्ट आणला असता, नोबल प्राइज विनर, तर ती आई काय म्हणाली असती? पैसे घेऊन काय पण बोलतो. अमिताभ बच्चन बद्दल ते असं बोलू शकतात का? म्हणून त्या ऍड मध्ये अमिताभ बच्चन. इतकं डीप कस्टमर सायकोलॉजीचा विचार केला जातो आणि नंतर तुमच्या गोष्टी केल्या जातात. So everything is deeply thought. कस्टमरला काय अपील होईल. तर मी ठरवलं की मला कॉर्पोरेटमध्ये आणि मला वेस्टर्न ज्यांचा इन्फ्लुएन्स आहे अशा लोकांना माझा ब्रँड विकायचा आहे, तर मग नाव तेच येणार. पण अमेरिकन कंपनी इंडियात येते आणि ती सांगते की भारतीयांना मला खादी विकायची, तर मी नाव काय ठेवावं? फॅब इंडिया. इंडियन कंपनीच नाहीये, पण आपल्याला वाटतं खादी भारतीय वगैरे वगैरे, सगळा पैसा कुठे जातो?